हॅलो. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, हो दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला, लय दिमाखान केला त्यानं करार पुण्याचा. लय दिमाखान केला त्यानं करार पुण्याचा. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला त्यानं करार पुण्याचा. माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला धार, जीवा भावाला धार. हो माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला धार. जित उगारली तीत, जित उगारली तीत वैरी कापला थरार. जित उगारली तीत वैरी कापला थरार. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, हो दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला त्यानं करार पुण्याचा. लय दिमाखान केला त्यानं करार पुण्याचा. माझ्या भीमाच्या डोळ्यात, माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकत, हो तेज सूर्याचं झाकत. ज्यानं पाहिलं डोळ्यात, ज्यानं पाहिलं डोळ्यात त्याच डोळच दिपत. ज्यानं पाहिलं डोळ्यात त्याच डोळच दिपत. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला त्यानं करार भीमाचा. लय दिमाखान केला त्यानं करार पुण्याचा. माझ्या भीमाच्या बोलाचा दादा नवाच रिवाज, माझ्या भीमाच्या बोलाचा दादा नवाच रिवाज. दीनदलित दुबळ्याचा, दीनदलित दुबळ्याचा केला बुलंद आवाज. दीनदलित दुबळ्याचा केला बुलंद आवाज. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला, लय दिमाखान केला त्यानं करार पुण्याचा. माझ्या भीमाचं कपाळ, माझ्या भीमाचं कपाळ उंच चकाके ते जाळ, उंच चकाके ते जाळ.
त्याला हिमालय लाज, त्याला हिमालय लाज, खाली झुकत आभाळ. त्याला हिमालय लाज, खाली झुकत आभाळ. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला त्यान करार पुण्याचा, लय दिमाखान केला त्यान करार पुण्याचा. माझ्या भीमाचा समाज, माझ्या भीमाचा समाज दादा येळा खुळाच राहिला, येळा खुळाच राहिला. बघ मनोहरा तेथे, बघ मनोहरा येते गटातटात पाहिला. बघ मनोहरा येते गटातटात पाहिला. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला, लय दिमाखान केला दादा कलम पुण्याचा. लय दिमाखान केला दादा करार पुण्याचा. लय दिमाखान केला तो करार पुण्याचा. लय दिमाखान केला तो करार पुण्याचा.